Maharashtra प्रदेश युवक काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुख अजितराव ननवरे यांची कन्या कुमारी अर्पिता अजित ननवरे हिने देश पातळीवरील सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेमध्ये तीनशे पैकी दोनशे चव्वेचाळीस गुण मिळवून एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूल, रेठरे धरण, सांगली या स्कूलमध्ये प्रवेश मिळवला आहे. तसेच जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा देऊन ती नवोदय विद्यालयाच्या शहरी भागातून प्रथम क्रमांकाने प्रविष्ट होऊन नेवरी गावच्या नावलौकिकात भर टाकली आहे. तसेच तिने आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत सुद्धा बाजी मारली. नॅशनल स्कॉलर सर्च एक्झाम राज्यात बारावी, इंडियन टॅलेंट ऑलिम्पियाड राज्यात तेरावी, स्कॉलरशिप एक्झाम भारती विद्यापीठ स्कूल प्रथम क्रमांक. अर्पिता ही भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल विटाची विद्यार्थिनी असून तिने या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादित केले आहे. त्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल तिचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन शांताराम कदम, जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर जितेश कदम, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सागर खोत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ व मित्रमंडळी यांच्याकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. Agrani News, विटा.